नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. रायगड जिल्ह्यात कारखान्यांमध्ये स्थानिकांना रोजगार मिळावा, जिल्हा प्रमुख केणींच्या मागणीत काही गैर नाही, उद्योगमंत्री उदय सामंत यांचे प्रतिपादन. कुर्ला पूर्व येथे सवेरा इमारतीच्या पाचव्या मजल्यावर भीषण आग. खोपोली मुंबई पुणे मार्गावर बर्निंग ट्रकचा थरार, आडोशी बोगद्याजवळ ट्रकने घेतला अचानक पेट. आणि अलिबाग समुद्रकिनारी रायगड टाइम्सकडून बीच शो, बीच शोमध्ये परदेशी पाहुण्यांनी धरला मराठी गाण्यांवर ठेका. पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या कारखान्यांमध्ये स्थानिकांना रोजगार मिळावा अशी मागणी रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी केली आहे. सदर मागणीत काहीही गैर नाही असे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत म्हणालेत.
रात्रंदिवस पक्षाचा प्रामाणिकपणे काम करत असतो. या विभागामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे आणि बेरोजगारीचा प्रश्न न सुटण्या एवढा मोठा प्रश्न आहे. परंतु आपण या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आपण सामील आहोत. उदयजी सामंत साहेब रायगडचे पालकमंत्री आहेत, स्वतः उद्योगमंत्री आहेत. या जिल्ह्याच्या ठिकाणी कुठेतरी बेरोजगारीचा रोजगार मेळावा घ्यायला पाहिजे. सर्व प्रत्येक तालुक्यामध्ये अनेक प्रकारच्या कंपन्या आहेत, अनेक प्रकारचे प्रोजेक्ट आहेत. एकत्र तुम्ही या रोजगार मेळावा घ्यायला सांगा आणि बेरोजगारीचा प्रश्न आहे कुठेतरी तो सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. रायगडचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब आहेत. संघटना वाढीसाठी ते कधी येतात कधी जातात, परंतु संघटना वाढीसाठी कुठल्याही पदाधिकाऱ्यांची एकत्रितरित्या बैठक घेतली नाही. जेव्हा आम्ही एखादा कार्यकर्ता जेव्हा त्यांच्या कार्यकर्त्याच्या भावाला किंवा त्यांच्या आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्याच्या जेव्हा कंपनीमध्ये काम करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, ती ती व्यथा आपल्या पदाधिकाऱ्यांना मांडत असतो, तेव्हा कुठल्याही कंपनीमध्ये आपल्याला कुठल्या विश्वासात घेतला जात नाही. तेव्हा तिथं नोकर भरती असू द्या किंवा सी एस आरचा फंड असू द्या, हे जेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो, कारण आज आपण सत्तेत आहोत. गेल्या अडीच वर्ष आपण सत्तेत सत्तेत होतो, आज अठरा महिने होत आले.
सत्तेत असताना जे काय घडामोडी वेगळ्या झाल्या असतील, परंतु हा सामान्य कार्यकर्ता गाव पातळीवर शिवसेना वाढवण्यासाठी जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा पक्षाने त्या कार्यकर्त्यांनी आपल्याला ताकद द्यायला पाहिजे आणि ते ताकद देण्यासाठी तुम्ही वरिष्ठ लेवलला बोला. कारण आमदार महेंद्र शेठ दळवी ही यांच्या यांची ताकद आज सुद्धा आम्हाला आहे, उद्या सुद्धा राहणार. त्यांच्या ताकदीवरच आम्ही आजपर्यंत प्रत्येक गावामध्ये शिवसेना संघटना वाढीसाठी आम्ही प्रयत्न करतोय. कारण अनेक वेळेला अनेक प्रकारच्या अनेक ठिकाणी मग तो बाळासाहेब भवनमध्ये असू द्या किंवा वरिष्ठांच्याकडे असू द्या, निरीक्षक, शिवदूत, कमिट्या हे सर्व तुमच्या आदेशाप्रमाणे आम्ही केल्या जातं. प्रत्येक बूथवर शिवदूत आम्ही नेमला आहे, प्रत्येक केंद्रावर केंद्र प्रमुख आम्ही नेमला आहे, प्रत्येक गावामध्ये शाखा प्रमुख तयार केला, प्रत्येक घरामध्ये शिवसैनिक तयार केला.
सोडवायला तुम्ही येणार होता दोन बाजू.
तर सोडवलं. राजा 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 केणीच्या गाडीतच मी आलो.
असं कुठे आमच्या पक्षामध्ये नाहीये.
तुम्हाला संधी नको म्हणून राजा केणीने तुम्हाला सांगितलं जाणार.
नाही, नाराजी नव्हते
नाराज अरे
नाराजी.
आमच्या आमचे वरिष्ठ आहेत, पालक आहेत आमचे.
नाराजी नाराजी एक लक्षात घ्या, नाराजी काय बोलले ते भाषणामध्ये की उद्योगमंत्री पालकमंत्री आहेत, त्यांनी इथं जी इंडस्ट्री आहे तिथे रोजगार मिळवून देण्यासाठी लक्ष द्यावं. ह्याच्यामध्ये चूक काय?
चूक काय?
मला कळत नाही ह्याच्यामध्ये चूक काय? एखाद्या पदाधिकाऱ्यानं, एखाद्या कार्यकर्त्यानं स्वतःच्या घरच्या पालकमंत्र्याकडे अशी मागणी करण्याच्यामध्ये चूक काय? मला तर काही वाईट वाटलं नाही.
आणि वादविवाद आमच्यात नसतोच.
ज्यांना वाईट वाटलं त्यांनी दाखवलं आणि त्याच्याच गाडीतनं मी आलो, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही.
ठीक आहे.
मालवण शहरात स्वच्छता राखण्यासाठी व इतर कामांसाठी मालवण नगर परिषदेने स्वतःचा जेसीबी घेतला असून जेसीबी असलेली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ही पहिली नगर परिषद ठरली आहे. त्याचबरोबर नगर परिषदेच्या सभागृहाचे देखील नूतनीकरण करण्यात आले. आमदार वैभव नाईक यांनी मालवण नगर परिषदेत भेट देऊन मुख्याधिकारी संतोष जिरगे व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्यात. पुढील वर्षभर नगर परिषदेच्या निवडणुका होणार नाहीत, त्यामुळे प्रशासनाने मालवण शहरातील कामे चांगल्या पद्धतीने करून घ्यावीत. बीच क्लिनिंग मशीन देखील आपल्याकडे आहे. नगर परिषदचे सभागृह देखील चांगले झाले आहे. येत्या काळात मालवणचे भाजी मार्केट, फिश ॲक्वेरियम ही कामे पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत. त्यासाठी लागणारे सर्वतोपरी सहकार्य आपल्या माध्यमातून केले जाईल अशी ग्वाही आमदार वैभव नाईक यांनी दिली. यावेळी मुख्याधिकारी संतोष जिरगे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व नगर परिषदेचे कर्मचारी वृंद उपस्थित होते. मुंबई पुणे महामार्गावर बर्निंग ट्रकचा थरार पाहायला मिळाला. खोपोलीजवळ आडोशी बोगद्याजवळ रस्त्यात ट्रकने अचानक पेट घेतला. या आगीत ट्रक जळून खाक झाला आहे. घटनास्थळी खोपोली फायर ब्रिगेड आणि पोलीस दाखल होऊन त्यांनी आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. रस्त्यात ट्रकने अचानक पेट घेतल्याने एकच तारांबळ उडाली आणि याचा वाहतुकीवर मोठा परिणाम झाला. आग लागताच चालक खाली उतरला, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या जवानांकडून आग आटोक्यात आणली गेली.
रविवारी रात्री उशिरा कुर्ला पूर्व येथील सवेरा बिल्डिंगच्या पाचव्या मजल्यावर भीषण आग लागली. या आगीची माहिती स्थानिकांना मिळताच त्यांनी तातडीने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. काही वेळानंतर स्थानिकांच्या प्रयत्नाने आगीवर नियंत्रण आणण्यात यश आले. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान पेण आयोजित सन्मान समर सेनानींचा सन्मान भारतीय माजी सैनिकांचा शौर्या तुला वंदितो हा कार्यक्रम मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती ज्यांची लाभली त्या प्रख्यात कारगिल वॉर नायक दीपचंद सिंग यांच्या उपस्थितीने वातावरण देशभक्तीने न्हावून निघाले. तालुक्यातील अनेक आजी माजी सैनिक आणि सह्याद्रीचे ऊर्जा स्रोत श्रमिक यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रमाची शोभा अधिक वाढली.
ज्यांचे मार्गदर्शक आहेत राजाराम कुंभार. जोरदार टाळ्या. सन्मान मूर्ती सौ आणि स्वतः दुर्गसेवक आहेत, यांच्यासाठी जास्तीत जास्त टाळ्या.
सांस्कृतिक देशभक्तीच्या कार्यक्रमाने साऱ्या उपस्थितांची मने यावेळी जिंकली, तर देशाप्रती आपले प्राणपणाला लावणाऱ्या समरसेनानींचा सन्मान म्हणजे देशप्रेम हेच या कार्यक्रमाचा मूळ उद्देश होता.
आणि यानंतर एक छोटीशी इव्हेंट
पेणमधील सर्व नागरिक, महिला वर्ग, शाळेचे विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.
म्हणजे चैतालीच्या जन्मानंतर अहिल्या मंडळ पेण यांच्यातर्फे जागतिक महिला दिन.
लड़ी। हमने तैयारी किया उस दिन और अगले तीन दिन तक भारी फायर सपोर्ट दे करके टाइगर हिल के ऊपर तिरंगा लहरा करके अपनी दोस्त की शहादत का बदला लिया। काफ़ी यूनिटें वहाँ पर लड़ाई लड़ रही थी, मगर मेरी यूनिट ने लगभग दस हज़ार गोले दुश्मन के ऊपर दागे थे, जो अपने आप में एक रिकॉर्ड थे। और आज उसी की बदौलत से हमको कारगिल देखने का सौभाग्य मिला, बारह गैलेंट्री अवार्ड मिले और आज मेरी बटालियन का नाम one eight eight nine missile regiment Kargil इतिहास के स्वर्ण पन्नों में लिखा हुआ है। मुझे बहुत प्राउड होता है कि मैं उस बटालियन का हिस्सा हूँ। साथियों, सैनिक कभी आराम से नहीं बैठते। उसके बाद में जो आपने कहानी में भी देखा था, वो तीसरा था जो मेरा ऑपरेशन पराक्रम, जिसमें पार्लियामेंट में अटैक हो गया, बॉर्डर पर दोबारा डिप्लाई कर दिया गया। हमारे को बड़ा जोश था कि कारगिल जैसा युद्ध लड़ लिया हमने तो ये तो कोई बात नहीं, इसको भी लड़ लेंगे। मतलब लोंगावाला की पोस्ट पर वहीं हम लोग थे। <clears throat> मगर एक साल हम लोग वहाँ पर रहे, तैयारी किया, प्रैक्टिस किया, इधर से उधर अम्यूनिशन शिफ्टिंग किया। एक साल तक रूस और अमेरिका के कारण वो युद्ध नहीं हुआ। मतलब वापस मेन लोकेशन जो हमारा रियर सिकंदराबाद में था वहाँ पर पहुँचे, अनलोडिंग कर रहे थे, तीन आदमी थे हम लोग। अनलोडिंग करते ही बक्सा छूटा और छूटते ही मेरा हाथ उड़ गया। हमको सेना में सिखाया जाता है कि लेट जाओ, ये ले जाओ, मगर क्या कर सकते हैं। वो मैं ऐसे पकड़ करके बैठ गया और दर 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 जो अम्यूनिशन ने काम करना था वो कर दिया। मेरी पूरी छाती के अंदर अम्यूनिशन और टांगों में जिसने इधर उधर सब कुछ लग गया था, आग लगी थी मेरी, इससे बड़ी बड़ी मूछें होती थी, पूरी जलने लग गई। मतलब हवलदार जी को भी लगी, उसको उठाया गया और उसको हॉस्पिटल में ले जाया गया। एक को कुछ लगी नहीं, उसने खिड़की खोल के जब बाहर भागा तो उसको पकड़ा कि और कौन है अंदर, तो उसको सुध नहीं था भाई क्या हुआ। तो फिर हवलदार जी ने होश थे, उसने बोला दीपचंद अंदर है। तो मैं चाहता इसलिए था क्योंकि उस टाइम टीवी वगैरह रेडियो वगैरह होते नहीं थे, तो हम लोग मनोरंजन भी कराते रहते थे, हमारा बड़ा खाना वगैरह भी जो भी होता था एक दूसरे से घुल मिल के रहते थे। तो जैसे ही रेजिमेंट वालों को पता चला कि यार ऐसे ऐसे बात हो गई है, तो सब भागे आए और बक्सा खींचा, बक्से के पीछे मैं था, आग बुझाई गई और मुझे उठाया गया। आंतड़ी वगैरह मेरी पूरी बाहर थी, टांगे जुर-जुर हो चुकी थी और मेरे दोस्त उन्होंने जैसे उठाया वो बहुत जोर जोर से रोने लगे। तो मैं उनको बोला था रो मत यार।
रायगड जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा भोमजई तालुका महाड येथे माणुसकी प्रतिष्ठान शाखा रोहा आणि जिल्हा परिषद मराठी शाळा भोमजई तालुका महाड यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर संपन्न झाले. कार्यक्रमाचे उद्घाटन भोमजई गावचे सरपंच शमशुद्दीन देवळेकर यांच्या हस्ते करण्यात आले. सदर शिबिरासाठी भोमजई गावातील ग्रामस्थ व परिसरातील लोकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. जिल्हा परिषद शाळा भोमजईचे मुख्याध्यापक दादा पवार व माणुसकी प्रतिष्ठान शाखा रोहा अध्यक्ष महेंद्र भातिकरे यांच्यामार्फत या शिबिराचे उत्तम नियोजन करण्यात आले. सदर शिबिरासाठी माणुसकी प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान, सचिव विशाल आढाव, खजिनदार संतोष कणसे तसेच डॉक्टर प्रज्योत पाटील उपस्थित होते.
म्हणून काही लोकांनी नकार दिला. पण आपण म्हटलं की करायचं करायचं म्हणजे आरोग्य तपासणी म्हणजे नुसतं तुम्हाला तपासणं महत्वाचं नाही, तुम्ही चांगले कसे राहाल हे महत्वाचं आहे. तुमचं शरीर कसं चांगलं राहील. आज मी आलो, आरोग्य तपासणी केली, गोळ्या दिल्या, गेलो, काय उपयोग आहे का? तर तुम्ही ह्या तपासणीमधनं तुम्ही बरे कसे व्हाल आणि कायमचे कसे बरे व्हाल किंवा बरे राहण्यासाठी कसा प्रयत्न करा. आजारी तर आपण पडणारच आहोत, कारण हल्लीचं प्रदूषण, आपण महाडला जातो, कुठे मुंबईला जातो, इकडे तिकडे फिरतो, रस्त्यांवरती गाड्या एवढ्या ऍक्सिडेंट होतात, एवढ्या सगळ्यांमध्ये काही ना काहीतरी आपला त्रास होतो. पण ते देखील आपण चांगलं कसं राहायचं हे प्रयत्न करण्यासाठी आपण आरोग्य तपासणी करतो माणुसकीकडून. म्हणजे माणुसकीचं हे विशेष आहे की तुम्हाला आत्तापासून पुढे कसं तुम्ही चांगले राहाल हे आम्ही बघणार. नाहीतर कसं होतं, नुसतं आरोग्य तपासणी केली, एका दोन पुढारी आले किंवा कोणी आलं आणि केलं आणि परत संपला विषय, असं नाही. तर पवार सरांची जी कल्पना होती, पवार सर आधी सुरुवातीला माझ्या रोहा साईडला होते, पण त्यांची बदली झाली इथे, आणि इथे आल्यानंतर देखील त्यांच्यामधली माणुसकी काही थांबलेली नाहीये काम करायची. तर त्यासाठी त्यांनी हा म्हणजे जो घाट घातला होता की इथल्या लोकांना थोडंसं काहीतरी नॉलेज मिळावं आरोग्याबद्दल आणि त्यांची थोडीशी काही तपासणी होत आहे ती बघूया. आणि मी सिव्हिल हॉस्पिटलला देखील असतो अलिबागला, इथे लोक काही जात असतील ना अलिबागला सिव्हिल हॉस्पिटलला किंवा पनवेलला किंवा एमजीएम अशा ठिकाणी जात असतील, तर माझा नंबर मी तुम्हाला सगळ्यांना देणार आहे. <clears throat> उद्या तुम्हाला काही त्रास झाला म्हणजे पुढचा काही आजार असेल, ऑपरेशन असेल, कोणाला लहान मुलांचं हृदयाचं ऑपरेशन असेल, कोणाला हर्नियाचं ऑपरेशन असेल किंवा काय प्रायव्हेटला कोणाला परवडत नसेल, तर आपण सरकारी किंवा जिथं चॅरिटेबल होतं त्या ठिकाणी आपण ऑपरेशन करून घेऊ शकतो किंवा पुढचं आपण ट्रीटमेंट आपण घेऊ शकतो.
पेण शहरातील जय हनुमान व्यायामशाळेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याने व एक धाव सैनिकांसाठी विजयी दिवसाचे औचित्य साधून जय हनुमान व्यायामशाळेच्या वतीने प्रशिक्षक राजेश अनगत यांच्या पुढाकाराने सोल्जरथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हनुमान व्यायामशाळा ते आंबेगाव बस स्टॉप अशी पाच किलोमीटर अंतराची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमास अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. या सोल्जरथॉन स्पर्धेत अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. सतरा वर्षाखालील मुले मुली, सतरा ते पंचेचाळीस वयोगट पुरुष व महिला, खुला गट महिला व पुरुष, ज्येष्ठ नागरिक महिला व पुरुष गट अशा गटात ही स्पर्धा घेण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते स्पर्धकांना मेडल व प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.
हनुमान व्यायामशाळा पेण यांच्या वतीने चालू वर्ष दोन हजार तेवीस साली सतरा डिसेंबरला हा फिटनेसचा कार्यक्रम सैनिकासाठी एक धाव हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ नागरिक अर्थात पासष्ट वर्षावरील सत्तर बहात्तर चौऱ्याहत्तर वर्षांपर्यंत सगळे नागरिक, त्याच्यानंतर पोलीस कर्मचारी सगळे, नंतर माजी सैनिक, नंतर युवक मंडळी, महिला मंडळ, लहान मुलं सगळ्यांनी सहभाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. याबद्दल हनुमान व्यायामशाळा सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. धन्यवाद.
आज सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यामध्ये फिट इंडिया फिट या कार्यक्रमानिमित्त ऑल इंडियामध्ये हा कार्यक्रम संपूर्ण झालेला आहे. आणि आज आम्हाला प्राऊड फील होत आहे की एक धाव ही आपण सैनिकासाठी केलेली आहे आणि स्वतःसाठी सुद्धा ही एक धाव केलेली आहे. आणि सर्व सैनिकांसाठी या केलेल्या सर्व धावकां आणि स्पर्धकांचं खूप खूप मनपूर्वक अ, धन्यवाद. आणि कमीत कमी ह्या स्पर्धेसाठी शंभर ते दीडशे स्पर्धक ह्या याच्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांचं सुद्धा पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. आणि असंच तुम्ही या भारतासाठी तुम्ही जर फिट राहाल तर आपला भारत देश हमेशा फिट राहील. आणि याच्या पुढेही तुम्ही सर्वजण अशाच स्पर्धेत भाग घेत राहा. ही स्पर्धा आता सुरुवात झालेली आहे आणि दरवर्षी सतरा डिसेंबरला याच दिवशी संपूर्ण भारतात होणार आहे.
अलिबाग समुद्रकिनारी रायगड टाइम्स आर्टी फाउंडेशनकडून दर शनिवार आणि रविवार बीच शोचे आयोजन करण्यात येते. या व्यासपीठावरून स्थानिक कलाकार कला सादर करतातच, परंतु पर्यटकांनाही यावेळी आपली कला सादर करण्याची संधी मिळते. अलिबाग समुद्रकिनाऱ्यावर सुरू झालेल्या या बीच शोमध्ये परदेशी पाहुण्यांनी मराठी गाण्यावर ठेका धरलाय. जर्मनीवरून काही विद्यार्थी कोळी मच्छीमार या विषयासंदर्भात माहिती घेण्यासाठी अलिबागला आले होते. त्यावेळी गायक लाभेश पाटील आणि पूजा पाटील या स्थानिक कलाकारांनी गायलेल्या कोळी गीतांवर त्यांनी ठेका धरलाय. यावेळी मराठी गाण्यांवर नाचणाऱ्या परदेशी पाहुण्यांना पाहण्यासाठी इतर पर्यटकांनी देखील मोठी गर्दी करत गाण्यावर ठेका धरला.
आई तुझी पालखी कोणी सजविली गो आई, तुझी पालखी कोणी सजविली आई, तुझी पालखी कोणी सज तुझ्या घरात आलोया आज फिरून बांधावर आलो या, अरे समद्या पोरात म्याल जोरात रंगात आलो या. पावली आगरी या लोकाना गो, कोली या लोकाना. या बात.
हॅलो, क्या बात.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. न पावली आगरी या लोकाना गो, कोली या लोकाना, पावली आगरी या लोकाना गो, कोली या लोकाना, या लोकाना गो, कोली या लोकाना, पावली आगरी या लोकाना गो, कोली या लोकाना. आई तुझं देऊल कोणी बांधिलं गो, आई तुझं देऊल कोणी बांधिलं गो, आई तुझं देऊल कोणी बांधिलं गो, आई तुझं देऊल कोणी बांधिलं. न बांधिलं पाच पांडवानी गो, अर्जुन बांधव.
Thank you very much for having us. It's an honor for us to be here and to learn more about Alibag and about India in general. We know not only enjoy your people, but especially your food. And we hope we will come back anytime soon. Thank you for having us.
I think she just mentioned everything perfectly. Um, it's amazing to be here, and the hospitality we get here, it's amazing. Um, so yeah, thanks a lot again. Thanks for having us, and have a great night. Thank you.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ Maze Kokan.